आम आदमी पार्टीच्या वतीने बीड नगर परिषद अध्यक्ष पदासाठी वृषाली नितीन जायभाये यांचा अर्ज दाखल. बीड नगर परिषदेचे निवडणुकीचे वातावरण आता चांगलेच तापू लागले आहे. बीड नगर परिषदेसाठी आम आदमी पार्टीने चांगलाच जोर लावल्याचे पाहावयास मिळत आहे. आम आदमी पार्टीच्या वतीने अध्यक्षपदासाठी वृषाली नितीन जायभाये तसेच एकूण 11 जणांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी मरहूम अथर बाबर साहब शहर विकास आघाडी व बीड शहर बचाव मंच पुरस्कृत सौ वृषाली नितीन जायभाये यांनी आज आम आदमी पार्टीच्या झाडू या अधिकृत चिन्हावर नगरसेवक पदाच्या पहिल्या टप्प्यातील 11 उमेदवारांसह अर्ज दाखल केला. यावेळी मरहूम अथर बाबर साहब शहर विकास आघाडी व बीड शहर मंचाचे अध्यक्ष प्रवर्तक नितीन जायभाये हे प्रमुख उपस्थितीमध्ये होते. अत्यंत साधेपणाने व एक चांगला पर्याय म्हणून आम्ही येणाऱ्या नगर परिषदेला सामोरे जाणार असल्याचे यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांनी सांगितले आहे. ऐकूया आपण त्यांच्याच शब्दात.
आज बीड शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये सर्वप्रथम आम आदमी पार्टी उभा राहते. खरं तर आम्ही पाठीमागल्या 10 ते 12 वर्षापासून बीड जिल्ह्याच्या शहराच्या प्रश्नावरती काम करतोय आणि या प्रश्न अद्यापही सुटलेले नाहीत आणि वारंवार सत्तेवर येणारे पैसा लाव आणि सत्ता घे या लोकांना हटवण्यासाठी आम आदमी पार्टी या ठिकाणी ताकदीनशी सर्व पॅनलसहित सर्व वार्डांमध्ये उमेदवार उभा करून ठामपणे नगर अध्यक्ष असतील, नगर सदस्य असतील, महिला मंडळांना प्रामुख्यानं स्थान देण्याचं काम आम आदमी पार्टीने केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी शिक्षण असेल, आरोग्य असेल, स्वच्छता असेल, पाणी असेल, ज्या नागरिकांच्या मूलभूत सुविधा आहेत या सुविधा पुरवण्याचं काम आम आदमी पार्टी संवैधानिक जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधानामध्ये मानवी हक्क दिला आहे त्या हक्कावरती काम करण्याचं काम आणि नागरिकांना सुखसुविधा देण्याचं काम आम आदमी पार्टी करेल. आणि हे आम आदमी पार्टी माननीय माजी मुख्यमंत्री दिल्ली सरकारचे अरविंद केजरीवाल यांच्या स्वप्नातली नगरपालिका बनवण्याचं काम आम आदमी पार्टी या ठिकाणी करेल आणि हे आमची सर्व टीम येणाऱ्या निवडणुकांमध्ये चांगलं प्रदर्शन करण्याचं काम करेल आणि जनतेला एक सर्वोत्तम पर्याय देण्याचं काम आम आदमी पार्टीने केलेलं आहे आणि येणारा काळ नक्कीच त्याला सामान्य नागरिक प्रतिसाद देतील ही आम्हाला अपेक्षा आहे.